नमस्कार, welcome back to Hemangi Shelar channel. तर आज स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. आज आपण चाललेलो आहोत नांदगावच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये. तर हा आमच्या घरापासून पाच मिनिटाचा रस्ता आहे. मस्त जुनं पो शिवाजी महाराजांच्या काळातलं हे सिद्धिविनायक देवस्थान आहे. रस्ता बघू शकता, कोकणातील रस्ता, आजूबाजूला सगळीकडे झाडंच झाडं, नारळाची झाडं, सुपारीची झाडं. इथून आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर आहे. मंदिरामध्ये जायचं कारण गणपतीसुद्धा, गणपती बाप्पा बसलेले आहेत. शार्वीला आल्यापासून गणपती मंदिरात नेऊन आणलं नव्हतं, त्याच्यामुळे तिला मंदिरात घेऊन जात आहे. आणि हा जो सरळ रस्ता आहे, तो सरळ रस्ता मुरूड जंजिरा या किल्ल्याकडे सुद्धा जातो. आमच्याच घरावरनं जायला हा रोड आहे. तर आता तुम्हाला पुढे गेल्यावर थोडं उजव्या साईडला जो रोड आतमध्ये गेला आहे तिकडे बीच आहे. म्हणजे घराच्या दोन मिनटाच्या अंतरावर समुद्र आहे. त्याच्यामुळे काय आहे, समुद्राचं आम्हाला इतकं असं ओढ अशी नाही आहे, कारण का लहानपणापासून रोजच समुद्रावर जात आलेलो आहोत. हे बघा, हा जो बोर्ड आहे व्हाईट कलरचा, त्याच्याकडे आतमध्ये जो रस्ता गेलेला आहे तो तिकडे समुद्र आहे, चौपाटी आहे, समुद्र चौपाटी आहे. दोन मिनटाच्या अंतरावर आमच्या घरापासून बीच आहे, नांदगाव बीच असा बोर्ड आहे. कॅमेरा थोडा हलतोय कारण का चैतन्य शूटिंग करत होता, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. बघा कोकणातली घरं किती मस्त आहेत. घर, घरासमोर अंगण, गेट. आता हे जे मंदिर दिसतं हे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. या मंदिराच्या समोर गणपती मंदिर आहे. हे सुद्धा खूप जुनं मंदिर आहे लक्ष्मीनारायणाचं. आत्ता हे मस्त बांधलेलं आहे. तर पहिले आम्ही या मंदिरामध्ये लहान असताना बालोपासना, मनाचे श्लोक वगैरे दर रविवारी आम्ही सकाळी लवकर उठून या मंदिरामध्ये जायचो. तर हे ते मंदिर आहे लक्ष्मीनारायणाचं. मंदिराचं स्ट्रक्चर पण किती सुंदर आहे बघू शकता.